कार रणजित सर निंबाळकर यांना जाऊन 10 दिवस पूर्ण झालेत. तर त्यानुसार आज रणजित सरांचा दशक्रीयेचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला बैलगाडा क्षेत्रामधील बरेचसे गाडाप्रेमी आणि चालक मालक आणि बरेचसे लोक येथे उपस्थित होते. आणि यामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर यांनासुद्धा आणण्यात आले होते. आणि हा रणजित सर निंबाळकर यांचा शेवटचा दसक्रियेचा कार्यक्रम होता, त्यामुळे बकासूरलाही आवर्जून येथे हजर करण्यात आले होते. मोहिल शेठ धुमाळ, वैभव साळुंके तसेच विठ्ठल नाना डायव्हर व इतर त्यांचे सहकारी मित्र आणि बरेचसे लोक येथे उपस्थित होते. या दरम्यान अंकिता निंबाळकर यांनी बकासूर आणि सर्जाला घास भरवला. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांच्यात सर्वात जास्त आवडीचा बैल असेल तर तो बकासूर. ते स्वतः सांगत की बकासूरमुळेच मी या बैलगाडा क्षेत्रामध्ये आलेलो आहे. आणि ज्या वेळेला पुसेगावच्या मैदानावर बकासूरची शर्यत त्यांनी पाहिली, तिथपासून ती शर्यत त्यांच्या मनात बसली आणि एक प्रकारे त्यांना या बैलगाडा शर्यतीचा नाद लागला. तिथपासून ते या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने उतरले. त्यानंतर त्यांनी सर्जाला विकत घेतले. तर एकूणच बकासूर हा रणजित सर निंबाळकर यांच्या आवडीचा बैल होता, म्हणून त्याला येथे आवर्जून हजर करण्यात आले होते आणि सर्जालासुद्धा येथे हजर करण्यात आले होते. मित्रांनो, आता वळूया मैदानांकडे. उद्या म्हणजेच 9 तारखेला एक मैदान होत आहे मोरगावला आणि हे मैदान बिंजोडचे असणार आहे आणि या मैदानावर बरेचसे बैल येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बरोबर दुसरे मैदान एक आदत एक बैल हे मैदानसुद्धा उद्या होत आहे. अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे हे एक आदत एक बैलचे मैदान असणार आहे. तर मोरगाव येथे बिंजोडचे मैदान असणार आहे, तर अमरापूर येथे हे एक आदतचे मैदान असणार आहे. एक आदतचे मैदान हे कोरडे आहे, पाऊस त्याच्यावर पडलेला नाही असे आयोजकांनी सांगितलेले आहे. तर हे मैदान 100% होणार आहे अमरापूरचे.
तर एकूणच या बिंजोडच्या मैदानावर बकासूर व इतर बैल येण्याची शक्यता आहे की अमरापूरच्या मैदानावर? तर जास्तीत जास्त म्हणजे बकासूर हा अमरापूरच्या मैदानावर येण्याची शक्यता आहे आणि बकासूर व्यतिरिक्त बरेचसे बैल या मैदानावर येणार आहेत. तसेच बिंजोडच्या मैदानावरही बरेचसे बैल येणार आहेत. तर बऱ्याचशा दिवसांनंतर बिंजोडचे आणि आदतचे मैदान हे होत आहे, त्यामुळे बैल हे भरपूर प्रमाणात या मैदानांवर येणार. तर पाहूया उद्या बकासूर व इतर बैल, नामांकित बैल जे काय आहेत ते कोणत्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ऑन करा. मित्रांनो, बेल आयकन ऑन करण्यास विसरू नका. धन्यवाद.